पंढरपुरापासून 7 कोसांवरती मंगळवेढे गावात राहणाऱ्या धनाढ्य श्यामा नायकिनेची कान्होपात्रा ही मुलगी. वडील अर्थात कोण हे माहीत नव्हतं, पण श्यामाचा असा अंदाज होता की गावचा नगराध्यक्ष सदाशिव मालगुजर तिचा पिता असावा. लहानपणीच तिच्या पायात बांधले गेलेले चाळ कोड कौतुकपाचे नव्हते, तर वेश्यावृत्तीला अपरिहार्य असं नृत्य शिकवण्यासाठीचे होते. रूप आणि तारुण्य याच्या जोरावरती लोकांकडून पैसे वसूल करावेत असं वातावरण अवतीभोवती होतं. आईचा आग्रह तसाच होता, पण भक्तीचा अंकुर तिच्या हृदयात फुटला होता. कान्होपात्रा रूपवती होती, तितकीच बुद्धिमानही होती. ती मेनका अप्सरेचा अवतार असल्याचं लोककथांमधून मांडलं गेलं आहे. गायन आणि नृत्यात तिनं अगदी लहान वयात प्रावीण्य मिळवलं होतं. हळूहळू तिचं कलानिपुण्य आणि सौंदर्याची कीर्ती दूरवर पसरली. तिची आई अत्यंत धनवान गणिका होती. महालासारखा त्यांचा भव्य प्रासाद होता. अनेक दासी तिच्या सेवेला तत्पर होत्या. श्यामाने कान्होपात्रेच्या शिक्षणाची चूक व्यवस्था केली होती. कान्होपात्रेनं आपला गणिका व्यवसाय पुढे चालू ठेवावा, राजदरबारी रुजू व्हावं असं श्यामाला वाटत होतं. पण कान्होपात्रेला त्याची किळस वाटत होती. मुलीच्या रूपगुणांना योग्य असा पुरुष कान्होपात्रेला मिळावा असं श्यामाला वाटत होतं. पण कान्होपात्रेनं आईला स्पष्ट सांगितलं, माझ्यापेक्षा रूपवान पुरुष असेल तर मी त्याच्याजवळ राहील, विवाह करेन. ही अट अर्थात कठीण होती. मंगळवेढ्याचा एक धनाढ्य व्यक्ती सदाशिव मालगुजर याची नजर कान्होपात्रेवर पडली. त्यानं कान्होपात्रेचं नाचगाणं बघण्याची इच्छा व्यक्त केली. श्यामानं काहीतरी सांगून कान्होपात्रेला कसं बसं सदाशिव समोर आणलं. त्याची विषारी नजर तिच्यावर पडली. याच्यासारख्या नीच माणसाच्या इच्छेखातर आपण गायन नृत्य करणार नाही असं तिनं त्याच्या तोंडावर सांगितलं. भडकलेल्या सदाशिवचा सूड सत्र सुरू केलं. ही त्याची मुलगी असल्याचं श्यामानं सांगून पाहिलं, पण तो इतका वासनांध झाला होता की हे खोटं असल्याचं त्यानं म्हटलं. श्यामा आणि कान्होपात्रेचा त्यानं छळ सुरू केला. वैभव ओसरलं. त्याच्या विरुद्ध न्याय कोण देणार? अखेर श्यामानं त्याची माफी मागितली. त्याने 3 दिवसात कान्होपात्रेला आपल्यासमोर आणून उभं करण्याचा हुकूम दिला.
या संकटानं कान्होपात्रा डगमगली नाही. ती देवासमोर हात जोडून जप करू लागली. रात्रभर ती जप करतच होती. पहाटे डोळा लागला आणि भजन टाळ्यांचा गजर ऐकून कान्होपात्रेला जाग आली. वारकऱ्यांची एक दिंडी आषाढी निमित्त भजन गात पंढरपुरात चालली होती. त्या क्षणी मनातला अस्पष्ट विचार तिनं पक्का केला. तिची म्हातारी दासी हौसा वारकरी होती. बळजबरी अत्याचारातून सुटण्याची संधी जरूर देवानं तिला दिली होती. हौसाच्या संगनमतानं तिनं फाटके विटके कपडे घातले आणि ती पंढरपूरला निघाली. तिच्या मनाला विठ्ठलाची ओढ लागली. मध्यरात्रीच्या अंधारात एका दासीच्या वेशात तिनं मंगळवेढे सोडलं. यापुढे रूपवती तरुण कान्होपात्रेनं निर्भयतेने पूर्णपणे विठ्ठलावर विसंबून आपला जीवनक्रम ठरवला. पंढरपुराला आल्यावर तिनं पांडुरंगाचे दर्शन घेतले आणि त्यावेळी ती संपूर्णपणे विठ्ठलाच्या चरणाशी एकाग्र झाली. आपलं सगळं अस्तित्व विठोबाच्या पायी समर्पित करून तिनं त्याचं दास्यत्व पत्करलं. कान्होपात्रा स्वरचित अभंग गाऊ लागली आणि तिचा स्वर्गीय आवाज ऐकून हजारो वारकरी तल्लीन झाले. तिथे येणारे सारे विठ्ठलाच्या प्रेमामुळे येत होते. त्या अभंगातला भाव त्यांच्या हृदयाला भेदला. वृद्ध हौसाबाईनं कान्होपात्रेसाठी आणि स्वतःसाठी एक झोपडी बांधली. कान्होपात्रा दिवसातून दोनदा विठ्ठलाचे देऊळ झाडून पुसून लख्ख करत असे. पहाटे आणि रात्री ती देवासमोर नृत्य आणि भजन करी. लोकांना वाटे ती देवाचं वेड घेतलेली गरीब शेतकऱ्याची पोर आहे. कान्होपात्रा दिवसेंदिवस विठ्ठल भक्तीत खोल बुडत गेली. लोक तिचा आदर करू लागले. भोगविलासाची इच्छा तिला नव्हतीच. मूळचा ओढाच परमार्थाकडे असल्यानं तिच्या ध्यानीमनी विठ्ठल राहू लागला. मन त्याच्या चरणी एकाग्र होऊ लागले. एके दिवशी एका इस्मानं यवनी बादशाजवळ कान्होपात्रेच्या लावण्याचे वर्णन केले. बादशहानं दूत पाठवून तिला यायला सांगितले. कान्होपात्रेला न्यायला शिपाई पंढरपुरात आले व ते कान्होपात्रेला म्हणाले, बादशहानं तुला बोलावले आहे, चल आमच्यासोबत. जर तू आली नाहीस तर आम्हाला तुला जबरदस्तीनं न्यावं लागेल. घाबरलेली कान्होपात्रा बोलली, थांबा, मी माझ्या विठ्ठलाचं दर्शन घेऊन येते. कान्होपात्रा थेट मंदिरात गेली आणि विठ्ठलाचा धावा करू लागली.
पांडुरंगा, माझे रक्षण कर. सर्वांच्या मदतीला तू धावून येतोस, मग माझ्या मदतीला का येत नाहीस? जर हे शिपाई मला घेऊन गेले तर सर्वजणांचा तुझ्यावरचा विश्वास कायमचा उडेल. आता माझा अंत पाहू नकोस, असे म्हणत कान्होपात्रा विठ्ठलाचा धावा करू लागली. पांडुरंगा, मी माझ्या आशा इच्छा सर्व सोडलं आहे. आता तरी घे या कान्होपात्रेच्या हृदयास. ही कान्होपात्रेची विनवणी फळाला आली. कान्होपात्रेची शुद्ध हरपली आणि विठ्ठलाच्या पायाजवळ ठेवलेले डोके तिनं वर उचललेच नाही. विठ्ठलाच्या चरणी तिनं प्राण सोडला. मंदिराच्या पुजाऱ्यांनी हे पाहिल्यावरती त्यांनी घाई गडबडीने कान्होपात्रेला देवळाच्या आवारात दक्षिणदारी पुरले. आणि काय चमत्कार, तेथे तुरटीचे झाड उगवले. विठ्ठलाच्या मंदिराच्या आवारात आजही तेथे तुरटीचे झाड आहे. कान्होपात्रेला मंदिरात समाधी घेण्याचं भाग्य लाभलं. विठ्ठलाच्या सानिध्यात मंदिराच्या परिसरात महाराष्ट्रातील फक्त एकच संताची समाधी आहे, ती म्हणजे संत कान्होपात्रा. कान्होपात्रेच्या अपूर्व भक्तीनं अखेर तिला मुक्ती मिळाली. विठ्ठलाचे पाय न सोडता त्याच्या चरणी सहज देहत्याग घडावा हे पराकोटीच्या भक्तीखेरीज अशक्य होतं. कुणी गुरु नाही, काही परंपरा नाही, भक्तीचं वातावरण नाही, अशा परिस्थितीत केवळ आपल्या भक्तीनं तिनं ईश्वर प्राप्ती करून घेतली. म्हणून कान्होपात्रा अद्वितीय ठरते. तिच्या भक्तीमुळे समाजही तिच्या पायाशी नतमस्तक झाला आणि तिला संतपद मिळाले. बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी.